नाही, पण निवडणूक आली तर सगळे एकत्र येतात आणि निवडणूक झाली की सगळे वेगळे वेगळे होतात. आणि ह्यावेळेसची तर चोपड्याची परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना जास्त माहीत आहे. राष्ट्रवादी गटाने खूप चांगली तयारी केली की आमचे उमेदवार आहे आणि ही सीट आम्हालाच मिळणार आहे, ही जागा राष्ट्रवादीच लढवणार आहे. पण शेवटी काय झाले तुम्ही सुद्धा बघितलं, सगळे उमेदवार घरी बसले आणि शेवटी ते तिकीट गेलं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या याच्याकडे. म्हणजे आज तुम्ही विचार करा की जिथे आज उमेदवाराचं इथे कुठे आतापता नाही, अशा उमेदवाराला आज यांनी तिकीट दिलेलं आहे. जे चंदू अण्णांनी आपल्या तालुक्यासाठी, आपल्या विधानसभेसाठी जे विकास कामं केलेले आहे हे आतापर्यंत कोणी नाही केलेले. चंदू अण्णा स्वभावाने कडक जरी असतील नक्की, पण निदान भूलथापा तर मारत नाही. आज समोरच्या लोकांकडे आज काही विषय नाही. आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, आज हे लोक काय करताय याचाही कुठेतरी आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन फक्त भूलथापा देत आहे, फक्त खोटे आश्वासनं देत.
त्यांना आमच्यावर किती टीका करू द्या, माझ्यावर पण व्यक्तिगत टीका माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे, माझ्या त्या प्रमाणाच्या टीका सुरू आहेत, पण आम्ही काम करणारे लोक आहोत, मतदारसंघाची सेवा करणारे लोक आहोत. माणूस मेला तरी हजार, लग्न असलं हजार, शेंडी असली हजार, शेतकऱ्याला दुःख झालं हजार, पाणी जास्त पडलं हजार, पाणी नाही पडलं तरी हजार, काँग्रेसवाला मेला तरी हजार, असे काम करणारे आम्ही लोक आहोत. समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी, लाडक्या बहिणींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, मेरे पास न मेरे बाप की दौलत है न मेरे दादा की दौलत है. मेरे पास न मेरे बाप की ना दौलत है न मेरे दादा की दौलत है, मेरे पास सिर्फ बाला साहब ठाकरे के आशीर्वाद की दौलत है. आज या चोपडा तालुक्यामध्ये मी जवळपास 35 वर्षापासून येतोय. जेव्हा शिवसेना या मतदारसंघामध्ये आली तेव्हापासून या मतदारसंघामध्ये माझा संपर्क आहे. जेव्हा जेव्हा शिवसेनेला गरज पडली तेव्हा तेव्हा माझ्याकडनं जेवढ्या परीनं मदत करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आज हे लोक आमच्यावर टीका करतायत, गद्दार, खोके, तो माझा उमेदवार दिले तुम्ही, माझ्याकडे उमेदवार दिला तो देवकर आप्पा, 5 वेळेस शिवसेनेचा आमदार जळगाव ग्रामीण मधून निवडून येतोय, तिथे यांना उमेदवार मिळाला नाही, तिथे दुसरा उमेदवार द्यावा लागला.
इथे उमेदवार मिळाला नाही, इथे आप्पा मारायला आला गप्पा. चाळीसगावला उमेदवार मिळाला नाही, तिथे उन्मेष पाटील शिवसैनिक आहे कुठे? कोणत्या शिवसैनिकाला तिकीट मिळालं? कस काय अरुणभाई, कस काय चाललंय? कस काय अरुणभाई, खरं आहे का गुलाबराव बोलतात ते खरं आहे का? कोणाचा प्रचार करताय तुम्ही? मग आतापर्यंत हे भाजपमध्ये होतं, मतलबा करता तिकडे गेलं आणि आम्हाला गद्दार म्हणताय. काय कामं केली म्हणले सरकारने? अरे या लाडक्या बहिणीला विचारा काय काम केलं. पहिले ह्या नवऱ्याकडे पैसे मागेत, आता नवरा यांच्याकडे पैसे मागायला लागलाय. विचारतो आहे का काही? लाडकी बहीण योजना आणली, एसटी मध्ये अर्ध तिकीट गेलं, पुढे बसते एसटी मध्ये हात काढून माझी बहीण. मुलींना मोफत शिक्षण दिलं. आणि आता तर एकनाथ शिंदे सांगून गेले, मतदान झाल्याबरोबर या 1500 वरून 2100 रुपये पगार करण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे कोणी म्हणत असाल की तुम्ही शिवसेनेला संपवून टाकाल, अरे दम दम में दम नहीं, खैर करो जान की, पर्दा उठा कर देखो तलवार खड़ी है शिवसेना की. आणि आज या मतदारसंघाच्या सगळ्या मतदार बंधूंना मी सांगणार आहे की चंदू अण्णा हे नाम मात्र उमेदवार आहे. आपल्याला एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजित पवारांचं सरकार हे डबल इंजिन सरकार आणायचं आहे. वरती केंद्रात सरकार आपलं आहे, खालती आपलं सरकार आहे. मोदीजींनी काय नाही दिलं तुम्हाला? गावात भिकारी दिसतो का तुम्हाला? पहिले नाही तर सकाळी आवाज यायचा, भाकर दे बाई, आता येतो का आवाज? 70 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी दिलं आहे. 30 गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळत आहे. ते काम जर कोणी केलं असेल तर एकनाथरावजी शिंदे आणि देवेंद्रजीच्या सरकारने केलं आहे. आणि वरतून बोंबलतायत, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, रस्त्याला खड्डे पडले. अरुण भाई, या वर्षी 140% पाणी झालं. डांबराचं आणि पाण्याचं वैर किती आहे तुम्हाला माहित आहे? चांगले चांगले रस्ते खराब झाले. तुम्ही चांगले सीए आहेत, तुमच्यावर बोलण्याचा माझा काही इच्छा नाही. आणि तुम्ही आम्हाला सांगता की काम करत नाही. तुम्ही किती दिवस सत्ता भोगली, आता तुम्ही जातीवादाचा आरोप करताय. तुमची मतं किती आहेत भाई? तुमची मतं 1000 आहे, तरी या चोपडा तालुक्याने तुम्हाला 25 वर्ष आमदार केलं. तुम्ही त्या लोकांवर बोलताय.
एक पांव की ताल पे कई घुंघरू नचते हैं, एक दिए से न जाने कई दिए जल जाते हैं और एक प्यार की गोद में न जाने कई प्यार पल जाते हैं. धन्यवाद.
ओम विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्न आसुव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव. मंच पे उपस्थित.